श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जट नमस्कार मी मेघा हेप्ता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी <laughs> त्याच्यामुळे संजय राऊतच उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सूचना संपवण्याची तयारी आहे बहुतेक संपवली समजा आणि ते आहे ते जोपर्यंत बोलते तोपर्यंत महायुती आमचे मजबूत होत चालतं कारण मागच्या पण अडीच वर्षामध्ये दर महिन्याला बोलायचं आता ह्या महिन्यात सरकार पडल ज्या महिन्यात सरकार पडल आम्ही तर पहिले दोघंच होतो नंतर माझी दादा आम्हाला मिळाले आणखी मजबूत झालं आणि ते मजबूतच होत गेलं पडण्याचं तर सोडाच पण नंतरचं पण सरकार फुल स्पीडने आलं आणि मोठ्या फरकाने आलं हे पण आपण पाहिलं याला एकमेव कारण हे संजय राऊत संजय राऊत सातत्यानं टीका करायला लागले एकनाथ शिंदे सत्कार केला म्हणून शरद पवार यांच्या होते कसं बघता बघा तो, तो सत्कार ज्यांनी चांगलं काम केलं म्हणून केला आणि महाराष्ट्राच्या एका मराठी माणसाचा सत्कार दिल्लीमध्ये मा जर होतोय तर यांनी सगळ्यांनी तो आनंद व्यक्त करायला पाहिजे होता पण एवढं दुःख झालं आहे एवढं दुःख झालंय मी जसं काय घरचंच कोण त्यांच्या गेलं आणि म्हणून करता की जो सत्कार पवारसाहेबांनी केला तो काय विचारांती केला असत आम्ही पवारसाहेबांचं अभिनंदन पाऊस जतमध्ये पडलं देखील तुम्ही आज आम्ही ग्रामीण भागातला आमदार आहोत ग्रामीण भागामध्ये काय स्थिती असते परस्थिर हे आम्हालाही पाहिलेले आम्ही आणि मला जेव्हा पडळकर आणि सदाभाऊ हे दोघेजण मिळाले त्यांनी मला सांगितलं की आमचा तालुका अशा प्रकारचा असल्यामुळे आम्हाला प्राधान्य दिलं तर बरं होईल आम्हाला काय करा शासनाच्या वतीने येऊन आम्हाला चांगलं करायचं ते करायचं यांची जर जिद्द चिकाटी एकाग्रता जर असेल तर आम्ही सर्वतोपरी त्यांना सहकार्य करायला तयारच आत्ता सांगितलं आणि आम्ही त्याची लवकरच सुरुवात पण करतोय येणाऱ्या आता तीन तारखेपासून अधिवेशन पण आहे आम्ही आत्ता गेल्यानंतर मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून त्यांना घेऊन आम्ही ही सगळी परिस्थिती वस्तीत सांगतो कारण एवढ्या वर्षाचा बॅकलॉग जर भरून काढायचा असेल तर ह्या मतदारसंघाला झोपमाग हे द्यावंच लागल त्यामध्ये आम्ही पण सगळ्यांनी थोडं मोठं मन करून या भावाला बरोबर घेऊन त्यालाही आमच्या सोबतीत कसं आमच्या इतर तालुक्याप्रमाणे पुढं आमचं हे तो काल एकनाथ शिंदेंचा सत्कार केल्यानंतर आज आम्ही ठाकरे यांची भेटी राहुल गांधी यांची भेटी खांडेवर काय झालं आदित्य ठाकरे यांची जी काय निवडणुकीमध्ये पिछाड झाली तेव्हा त्यांनी सांत्वन हो केलं होतं केजरीवालांनी आता त्यांची पिचार झाल्यामुळे हे त्यांचं सांत्वन करायला दिलं त्यात काय म्हणतो नावला पण पवारसाहेबांची त्यांनी दिल्ली दर्शन भेट घेतली जो आपस का मामला त्यातमध्ये आम्ही नाही डोकावू शकत त्यांनी भेट घेऊ अगर न घेऊ त्यांनी त्यांच्याकडे जेवायला जावं अगर न जावं आम्ही परीने काम करणार आणि पुढे जाणार इनकमिंग आणि कोणपण इनकमिंग बरेच आहेत अगोदर सांगायचं नसतं काही गुप्त बातम्या पण ठेवायच्या असतात त्या शत्रूला कधी सावध करायचं नसतं त्याप्रमाणे एकनाथ शिंदेसाहेबांचं काम आहे देवाबाबांचं काम आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री राबवलं गेलं त्यांना आश्वासन थेटपणे जाहीरपणे केलं निश्चित केलं जाईल फिक्स केलं जाईल पण आज काय करतो आम्ही परवा मला त्यांनी फोनवर मला वाटतं चौ कार्यक्रम झाले होते आणि त्यांच्या सभेत त्यांनी चिन्ह केला आता मी आहे पडवूर आहे सदाभाऊ आम्ही सगळेजण कारण काय गरीब लोकांची मुलं आहे श्रीमंतांची मुलं काय त्याचा लाभ घेत नाही त्यासाठी आम्ही त्यांच्या कानावर घालण्यासाठी आम्ही पूर्ण फेब्रुवारी देखो आगे क्या क्या होता आहे आम्ही तो सभोर क्या फल मिळत आहे महायुती मजबूत चिन्ह आहे जरी आमच्याकडं काय लोक आले भारतीय जनता पार्टीकडे गेले किंवा राष्ट्रवादी अधिक ती महायुतीमध्ये येणारी लोक आहेत आणि महायुतीचं काम पाहून महायुती जे काय का आता सध्या कामकाज करत आहेत त्याला भारावून ही सगळी मंडळी येऊ घातलेली आहेत खास करून एकनाथ साहेबांनी जे काय कामं केलं अडीच वर्षामध्ये आता देवभाऊ पुढं काम करत आहे तर अशा अनुषंगाने ह्या लोकांना कळायला लागलेलं ला। आहे आपल्याला महायुतीशिवाय पर्याय नाही आहे आणि राजेश सावी तसा जर पूर्वी आला असता तर आज तो आमदार म्हणूनच आमच्या आमच्यासोबत असता पहिला आला नाही स्वागत करू या गळतीमुळे ठाकरेंची शिवसेना कडकपणे की जर सोबत जेवायचं काढलं बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद